नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 20 मार्च प्रोममध्ये अस्मी सावलीला घाबरवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण सावली काही तिला घाबरत नाही, उलट तिला चॅलेंज करते. जगन्नाथच्या कार्यक्रमाची भैरवीने चांगलीच वाट लावलेली असते. ती काही तेवढ्यावर थांबत नाही. तिलोत्तमाच्या घरी जगन्नाथ येतो तर तिथे ती जगन्नाथची चांगलीच उडवते. त्यावर अस्मी, ऐश्वर्या आणि तिलोत्तमा हसायला लागतात आणि भैरवी तर नक्कल करून मोठमोठ्याने हसत असते. पण ह्यामुळे सावलीला खूप रडायला येतं. पण जगन्नाथला रागही येत नाही आणि तो घाबरतही नाही. त्यांच्या बावळटपणावर तो स्माईल करतो आणि मनात म्हणतो, मूर्ख भैरवी वजे, मी आता शांत बसलो ती माझी मुलगी सावलीमुळे, कारण माझ्यामुळे तिला कुठलाही त्रास नको. पण तुझ्या वागण्याचे परिणाम काय होतील हे तुला नंतर कळणार. आता तू बघच याचे परिणाम किती वाईट असतील. तिलोत्तमा म्हणते, काय जगन्नाथ, तुला लाज नाही वाटत का रे? तुझा एवढा अपमान करतो पण तू इथेच उभा. जगन्नाथ म्हणतो, काय ना तिलोत्तमा, मी आता तुझ्या घरी नाही, माझ्या मुलीच्या सासरी उभा आहे आणि तिच्यासाठी मी काही बोलू शकत नाही. याचा अर्थ मी कमजोर आहे असं समजू नका. आणि दुसऱ्याच्या जीवावर जगणारी परजीवी भैरवी, तुला माहीत नाही आता तुझ्यासोबत काय घडणार. आत्तापर्यंत मी शांत होतो त्या माझ्या मुलीसाठी, पण तू सावलीसोबत काय करते हे आता मी सगळ्या जगासमोर आणणार. आणि ज्या दिवशी सत्य समोर येईल त्या दिवशी तुझ्या बोलण्यावर हे हसणारे लोक सावलीच्या बाजूने असतील आणि फक्त बाजूने नाही, तिचा उदे उदे करत असतील. पण तुला कुठे तोंडही दाखवायला जागा राहणार नाही, कारण तुझे वजे खानदान वजे खानदान म्हणती ना, त्या दिवशी वजे खानदानाचं नाक कापलेलं असणार. आता मात्र भैरवीचा चांगलाच चेहरा पडतो. जगन्नाथ म्हणतो, काय गे तिलोत्तमा, स्वतःला खूप शहाणी समजते ना, आणि अस्मीला घरात ठेवून घेतलंस, यातच दिसतं तू किती मूर्ख बाई आहेस. तू स्वतःच्या मुलाचा विचार नाही केला, स्वतःच्या अहंकाराचा विचार केलास. मुलापेक्षा तुला अहंकार महत्त्वाचा वाटला. आणि ऐश्वर्या मेंदळे, तू हे सगळं कशासाठी करती ना ते मला चांगलंच माहिती आहे. पण या घराला एक दिवस सावलीच वारस देणार आणि अस्मी प्रधान. तुला काय वाटलं तुझा सारंग स्वीकार करेल? कधीच नाही, कारण त्याला आता सावलीची किंमत चांगलीच कळाली आहे. सारंग खूप हुशार मुलगा आहे. आता जगन्नाथ बोलत असतो आणि सगळे भामट्यासारखं ऐकतात. रात्री सारंग बाहेर फोनवर बोलत असतो. अस्मी येते आणि त्याला मागून मिठी मारते. हे खिडकीतून सावली बघत असते. ती पटकन डोळे झाकते. पहिलेच सारंगला काहीच कळत नाही, पण नंतर अस्मी म्हणते, मी तुला किती मिस केलं. आता मात्र सारंग पटकन तिच्यापासून बाजूला होतो आणि तिला लांब करतो. ती म्हणते, काय झालं सारंग, मी आल्यापासून बघते तू माझ्यासोबत किती स्ट्रेंज वागतोय. मला मान्य आहे ह्या दरम्यान खूप वेळ निघून गेला आहे. अरे पण आपल्यात जे होतं ते स्पेशल होतं आणि मी ते नाही विसरले अजून. आता सावली वरून बघत असते. आता मात्र शांत असणाऱ्या सावलीला अस्मीचा खूप राग येतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.